आहे, कंटिन्युअस हे आपण लोकांनी चालू ठेवायला पाहिजे. समाजाला पुढे नेण्यासाठी खूप त्याग, तपस्या, संघर्ष करावी लागते आणि अशा प्रकारच्या संघर्षाच्या आणि मग संघटना मोठी होत जाते. तर हे आपण सर्वांनी मिळून करा, अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. सर्व क्रिकेट खेळणाऱ्या तरुणांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. ज्यावेळी अशा प्रकारचा ड्रेस घालून ते क्रिकेट खेळतात तर त्यांचा एक आत्मविश्वास वेगळा असतो आणि म्हणून त्याचा लाभ पूर्णपणे समाजातल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करा, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. महिला क्रिकेटसुद्धा ह्या काळात खूप मोठ्या प्रमाणात खेळत असतात आणि म्हणून आदिवासी समाजातल्या लोकांना पण आपण नाही, आम्ही छोट्या समाजातले लोक आहोत असा न विचार करता त्यांची सुद्धा एक टीम बनवा. आणि कधी कधी तुम्ही पाहिलं असाल तर जगामध्ये किंवा देशामध्ये जे मोठ्या वरच्या स्तरावरती गेलेले आहेत ते अशा छोट्या समाजाचे लोकच गेलेले आहेत. आता ते मोठे झाल्यानंतर आपल्याला खूप वाटतो हा इतका मोठा झाला, परंतु छोट्या समाजातूनच लोक मोठे होतात. कारण एकदम शारीरिक श्रम इतका आपण लोक करत असतो, चिवटपणा असतो आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला खूप खूप पुढे जाण्याची संधी आहे. परंतु आपण त्या सिस्टममध्ये जर स्वतःला जोडून नाही घेतलं तर मग आपल्याला काहीच करता येत नाही आणि म्हणून हे तुम्ही काम करा, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. परत दुसऱ्यांदा अयोध्येला 300 किलोमीटरचा पदयात्रा केला. 1992ला ज्यावेळी बाबरी त्यावेळी सुद्धा मी अयोध्येला होतो आणि आता राम मंदिर झाल्यानंतर 20 तारखेला निवडणूक संपला आणि 21 तारखेला मी अयोध्येला जाऊन राम ललाचं दर्शन घेऊन आलोय. आताच आम्ही एक मिटिंग केली इथे आणि त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की 1 तारखेला संध्याकाळी 6:30 वाजता भगवान रामचं दर्शनही आपल्याला करायचं इथे आणि तुमचा प्रतिनिधी म्हणून मी अयोध्येला जाऊन आलो आणि त्या दिवशी एक आपण भंडाराही ठेवलाय. तर प्रवीण, आता तू दहिसर ते मालाडपर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये जेवढे आदिवासी पाडे आहेत तू यादी दे, हे लोक पण फोन करतील.